आपण ऐकत आहात Pu La Deshpande लिखित Jave Tyanchya Desha. दर्शन. रूप पाहता लोचनी सुख झाले वो साजणी, हा एक मोठा गोड अभंग आहे. विठ्ठलाचे रूप पाहून होणाऱ्या सुखाची प्रत निराळी असेल. त्या सुखाचा अनुभव मला नाही. लोचनांना सुखावणारी असंख्य रूपे, त्याचप्रमाणे त्या सुखाच्याही निरनिराळ्या परी. मी मात्र अकल्पितपणे एका निराळ्याच सुखाचा अनुभव घेतला. एक दर्शन ध्यानीमनी नसताना घडले. दर्शन या कल्पनेचीच एक असाधारण प्रचिती आली. ती त्यातल्या अकल्पितामुळे तर मनाला अधिकच बिलगून राहिली. आज अचानक गाठ पडेमध्ये जसे त्या गाठ पडण्यापेक्षा त्यातल्या अचानकपणाला महत्त्व अधिक, तसे झाले. दर्शन घ्यायला जाऊन दर्शन घडवून घेण्यात तो आनंद लाभलाही नसता आणि दर्शन म्हणजे फक्त दर्शन. लाखो डोळे पाहत होते, त्यातलेच माझे दोन डोळे. माझ्या डोळ्यांसाठी घडवलेले ते दर्शन नव्हते म्हणून अधिक अप्रूप. व्हेनिसला पोचलो त्या दिवशी व्हेनिसमधल्या गोंडोलातल्या सहलींचंच आकर्षण मनात होतं. पाणवाटांची ही सुंदर नगरी. वर्षभर इथे उत्सव चालूच असतो. ओठावर गीत तरी नाही तर शीळ घेऊन हिंडणारे तरुण आणि त्या सादाला कधी डोळ्यांनी तर कधी स्मितातून उमटणाऱ्या गालावरच्या खळ्यांनी प्रतिसाद देणाऱ्या तरुणी. इथल्या सावलीच्या घड्याळावर सनडायल या जलनगरीचं ब्रीदवाक्य कोरलेलं आहे. मी फक्त सुखाच्या घटिकाच दाखवीत असते. केवळ सुखाच्या घटिकाच दाखवणाऱ्या घड्याळांचं हे गाव. एकशे सतरा बेटं, दीडशे कालवे आणि त्यांना जोडणारे चारशे छोटे छोटे पूल अशी या गावाची भौगोलिक रचना. बँकॉकमध्येही अशाच पाणवाटा आहेत. पुण्यातल्या रस्त्यातून सायकली जातात तशा इथे छोट्या मोठ्या होड्या जात असतात. पण व्हेनिसचा टुमदारपणा बँकॉकला नाही. एकतर व्हेनिस शहरात मोटारींना प्रवेश नाही. इथे काशीतल्या बोळांसारखे सुळसुळणारे बोळ आहेत किंवा मुंबईतल्या खोताच्या वाडीसारखे, पण कमालीचे स्वच्छ. शिवाय भलतीकडून मुसंडी मारून येणारे सांड आणि संन्यासी यांचा उपद्रव नाही. चार बोळ भेटले की छोटासा चौक, तिथेच एखादा चिमुकला मैखाना. इटालियन वारुणीचा घुटक्या घुटक्यांनी आस्वाद घेण्यासाठी मांडलेली टेबलं, सदा बहरणारी नाना प्रकारची फुलझाडं, बाल्य, तारुण्य आणि वार्धक्य देखील नजरेला नाज देणारे.
आणि ह्या दृश्याच्या साथीला इटालियन गद्यातले त्या स्त्री पुरुषांच्या संवादातून कानी पडणारे नाद मधुर शब्द आणि एवढ्यानीच पुरे होणार नाही म्हणून सतत चालू असलेले झुळकीसारखे अंगावरून जाणारे गिटारचे किंवा व्हायोलिनचे सूर. त्या इटालियन वारुणीचा आस्वाद घेण्याआधीच झिंग आणणारं हे व्हेनिस. त्यात जर एखादे वेळी दैवे इटालियन बयाबाईची गाठ पडली तर मग सोन्याला सुगंध. या असंख्य बेटांवर भव्य ख्रिस्ती प्रार्थना मंदिर आहेत. नाना तऱ्हेच्या वेलींना आणि फुलांना अंगाखांद्यावर खेळवत उभी राहिलेली दुमजली घरं आहेत. इथे केवळ ओठांनीच नव्हे तर डोळ्यांनी, कानांनी आणि अंगप्रत्यंगांनी सारं काही पीत पीतच हिंडावं. या यौवनपुरीत स्मिताला पूर्वपरिचयाची अट नाही, मुक्त गीताला संकोच नाही. कंठ फुटला की गावं, सुकला की प्यावं. ह्या नगरीत मी कुणा एकाची अंत्ययात्राही पाहिली आणि कुणा भाग्यवंताची विवाह यात्राही पाहिली. पहिल्या कारुण्यालाही दवाची टिपं गाळणाऱ्या लक्ष फुलांची संगत होती. मग विवाहाच्या आनंदोत्सवातल्या पुष्पवर्षावाची शोभा काय वर्णावी? पाणरस्त्याच्या दुतर्फा असणारी घरं, त्यांना सुंदर सज्जे, त्या सज्जात खुर्ची टाकावी आणि त्या पाणरस्त्यावरून तरंगत जाणाऱ्या त्या गोंडोला पाहाव्यात. चिंचोळ्या, काळ्याभोर, सोनेरी नक्षी केलेल्या बाकदार नावा. त्या नावांच्या एका टोकाला मेण्यासारखं छप्पर. दोघात तिसऱ्याची अडचण होणंच शक्य नाही एवढीच गुबगुबीत गादीची बैठक. उजव्या डाव्या बाजूला चिमुकले जाळीदार झरोके. समोर उंच वल्ह मारत पाणवाट काढणारा आणि आतल्या प्रवाशांच्या यौवनलीलांना उधाण आणणारं गीत गाणारा तो गोंडोलेवाला.
Sample complete. Ready to continue?